हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज होता संडे आणि संडेला ना सकाळच्या वेळी खरंच खूप निवांत असा वेळ असतो, कारण की टिफिनची धावपळ नसते आणि मुलांनाही स्कूलला सुट्टी असते त्यासाठी. पण आज ना स्मितूची स्कूल होती म्हणून त्याला ना थोडंसं एक पराठा बनवून दिला आणि स्कूलमध्ये नेऊन दिलं, कारण की त्याचे ॲन्युअल आहे त्याच्यामुळे त्याला हाफ डेमध्ये स्कूल होती आणि तो आता लवकरच साडेबाराला पण घरी येईल. तोपर्यंत ना मला माझे कामं जे आहेत ते आटपून घ्यायचे होते आणि असं विचार केला होता मी आज की एक्स्ट्राचे कामं करते, संक्रांत येत आहे तर थोडेसे जाळके वगैरे सगळ्या गोष्टी क्लीन करून घेते, पण क्लीनच आहे आता घर आणि म्हटलं की परत जाळे जे आहे ना ते एक ते दोन दिवसात तयारच होते, म्हणून एक दिवसाच्या आधी ज्या दिवशी राहील ना त्या दिवशी केलं तरी चालून जाईल. तर इथे ना संध्याकाळचा मसाला भात होता तुरीच्या दाण्याचा आणि बिर्याणीचा राईस वापरलेला होता, पण पाणी जास्त झाल्यामुळे ना तो काही मोकळा पडलेला नव्हता म्हणून तेवढं खावंसं वाटलं नाही. म्हटलं आता वाया कशाला घालवायचा, याला छान गरम केलं आणि एका दुसऱ्या गंजामध्ये ना काढून असं साईडला आता ठेवून देते, म्हणजेच की भांडेही घासायला मोकळं होत जाते, कारण की साडेबारापर्यंत माझे कामं झाले पाहिजे. एकतर मी एक खूप उशिरा उठली संडे असल्यामुळे आणि त्यातल्या त्याच मी तुला म्हटलं की नको जाऊ आजच्या दिवस, पण तो म्हणत होता की नाही मम्मी, मी जर नाही गेलं तर मला डान्समध्ये मागे टाकून देणार टीचर. तर म्हटलंच असू दे, एक घरी एक शाळेत राहिलं ना की आपलेही कामं पटापट होते, नाहीतर मग ते दोघांचं मस्ती मजाक करत करत ना खूप डोकेदुखी होऊन जाते. तसं तर एक दिवस आराम पाहिजे होता, पण त्याला काही अभ्यास नव्हता तिथे जाऊन, फक्त डान्स प्रॅक्टिस करून तो रिटर्न येणार. तर इथे ना टमाटरची चटणी मी बनवणार होती आणि चार पाचच पोळ्या. तर बाकीची जी काही कणिक आहे ना ती मी आधी भिजवली, हे येणार होते म्हणून, पण आता ती तशीच फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि मुलांपुरत्या फक्त पोळ्या टाकल्या, माझ्यासाठी भात होता म्हणून. आता इथे ना दह्याचं जे ताक बनवतो ना आपण तसं इथे मी फोडणी देत आहे. तर कढीमध्येच आपण लसूण वगैरे वापरतो, पण या ताकामध्ये पण मी लसण जिऱ्याची अद्रकची पेस्ट जी आहे ना ती टाकलेली आहे, यामुळे खरंच खूप छान चव येते. बाय the way he G recipe आहे ना ती माझ्या बहिणीची आहे. आता मी गावाला गेली होती ना तेव्हा तिने बनवली आणि टेस्ट खूप छान वाटली मला. म्हटलं चला आपणही बनवून बघूया आणि जर चांगलं वाटलं तर मग नेहमी मी अशा पद्धतीने ताक जे आहे ना ते फोडणी देत जाणार, कारण की उपवासाचं ताक बनवतो ना आपण तर ते थोडं वेगळं असते आणि हे थोडंसं अद्रक लसूण आपल्याला बिना उपवासाला जमते, पण बेसन जर नसेल टाकायचं, कढी बनवायचा कंटाळा जर येत असेल ना तर अशा पद्धतीने थोडंसं मिरची, सांबार, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे टाकून मिक्सरमधून फिरवून जिराचा जरी तडका दिला ना तरी पण एक नंबर होते. आता तोपर्यंत ना इकडे मी कपडे मशीनला लावून घेतले आणि आता सगळं काही स्वयंपाक झालेला होता म्हणून म्हटलं चला पटकन भांडे जेवढे काही पडलेले आहे ना ते घासून घेते. दुसऱ्या दिवशी सुट्टी असं म्हणून ना भांड्यांचा जो काही ढीग असतो ना तो जमा होतेच, कपड्यांचा जसा ढीग असते ना तसा भांड्यांचा सुद्धा ढीग जमा होते माझ्या घरी.
आणि सुट्टीचं नाव घेऊनच ना मीही माझ्या कामामध्ये ना थोडंसं फुल स्टॉप देते, पण रेग्युलर असं नसते. रात्रीची भांडी मी रात्रीच घासते, पण आज ना तसं नव्हतं की उद्या सु सुट्टी आहे, संडे आहे म्हणून रात्रीचेही भांडे ठेवलेले होते आणि त्यातल्या त्यात मग आता स्वयंपाकाचे असे करून दोन्ही टायमाचे भांडे मी घासून घेतले आणि ओटाही छान मस्त असा क्लीन करून घेतला. तर एक ना माझी मैत्रीण आहे, तिला मी कॉल केला, तिचं आणि माझं बोलणं जवळजवळ वर्षभर झालेलं नाही आहे. तर ती बोलायची की मी तुला व्हिडिओ त मार्फत बघायची, पण तुझ्याशी बोलणंच झालेलं नाही आहे माझं. तर किती छान तू घर ठेवते, किती तो ओटा क्लीन करणं किंवा मग कपड्यांच्या घड्या घालून ठेवणं, तुझ्यामध्ये एवढी पॉझिटिव्ह एनर्जी येते कुठून? तर एक वेळा आपण कुठलीही गोष्ट केली ना की तशीच मग आपल्याला सवय लागत राहते. कारण की जर पसाऱ्यामध्ये आपण राहिलो तर मग आपल्याला दुसऱ्याही दिवशी तसंच वाटतं की जाऊ दे ना, आहे तिथे कपडे पडून, आहे ते भांडे, तर आपण उद्या घासून घेऊ संध्याकाळचे सकाळी. तर जसं सवयीचा परिणाम असतो तो, बाकी काही नाही. आणि ज्यावेळेस माझ्याकडे वेळ नसतो ना की उद्या मलाच सगळं दोघांचं बघायचं आहे, त्यावेळेस ना मनात इच्छा नसतानाही आपण ते कामं जे आहे ते करून घेतो. म्हणून ना जसं की आता म्हटलं की तिने कसं काय एवढी एनर्जी येते, तर आपल्याला वेळ आणि परिस्थिती असंही म्हणायला हरकत नाही की ती जी वेळ असते ना आपल्याकडे की उद्या आपल्याला एकटीलाच हे घरातलं बघायचं आहे आणि मुलांना ने आण करणं, त्यांना खाऊ पिऊ घालणं, सगळ्या गोष्टी वेळेवर झाल्या पाहिजे असं जर आपण ठरवलं ना मनामध्ये, तर ॲटोमॅटिक ते कामं आपण वेळेतच करून घेतो. सगळ्याच गोष्टीच्या बाबतीत झालं हे. तर इथे आता माझा ओटा वगैरे सगळा काही स्वच्छ होऊन गेलेला आहे आणि ओटा पुसल्यानंतरच मी जी काही घरातली झाडझूड आहे ना ती करते. आता ह्या ओट्याला इकडे कॉर्नर्स वगैरे नाही आहे ना, त्याच्यामुळे मला आता ती सवय झालेली आहे की पहिले ओटा क्लीन करायचा, सगळं गॅस ओटा स्वच्छ करून घेतला की नंतर मग झाडू मारायचा आणि पोछा मारायचं. आता ते माझं बाकी होतं आणि तेवढ्यातच न बघितलं तर घड्याळीमध्ये साडे अकरा वाजलेले होते. तर मग मी इथेच व्हिडिओ थांबवला आणि त्यानंतर ना संध्याकाळी डायरेक्ट मी तुमच्याशी आता भेटत आहे, कारण की आजचा दिवस म्हटलं ना संडेचा तर सगळं काही बिझी शेड्यूल असते आणि त्यातल्या त्यात यांचं होतं की मी येणार आणि नाही येणार, पण टाईम फिक्स नव्हता की मी किती वाजतापर्यंत येणार. त्यामुळे ना मलाही सुचत नव्हतं स्वयंपाक त्यांच्यासाठी करायचा की नव्हता नाही करायचा, म्हणून मीही थोडंसं थांबून थांबून स्वयंपाकाला वेळ केला होता मुलांना सुट्टी असल्यामुळे, म्हणून मग तो सकाळी खूप वेळ झाला. त्यानंतर ते दुपारी आले, थोडंसं चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर ना भाज्या वगैरे घेऊन आले. आणि तुम्हाला तर माहिती आहे सं संडे म्हटलं की सकाळच्या वेळी नॉनव्हेज होते आमच्या इथे, पण आज ते घरी नव्हते म्हणून नॉनव्हेज नव्हतं. तर आता संध्याकाळी ते घेऊन आलेले होते बाजारातून. रविवारच्या दिवशी आमच्याकडे बाजार असतो.
तर नेहमी मला निवांतपणे वेळ असतो की आता सकाळचं भाजी असते, फक्त पोळ्या वगैरे गरम गरम बनवायच्या आणि नंतर भाजीपाला नीट करत राहायचं. पण आज तसं नव्हतं, आज भाज्याही भाजी पण बनवायची होती, म्हणजे पूर्ण स्वयंपाक करायचा होता. तर पटापट सगळं काही मी लावून घेत आहे आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारीसुद्धा करत आहे. आणि हिवाळा म्हटलं की भाजीपाल्याची ना कुठलीच कमी नसते, जसं आपल्याला भाजी पाहिजे ना ती भाजी अवेलेबल असते. पण यावेळेस ना टमाटरचे वगैरे भाव खूप असे वाढलेले आहे. नेहमी कसं दहा रुपये किलो, वीस रुपये किलोपर्यंत राहायचे हिवाळ्यामध्ये, पण यावेळेस ना तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो असे भाव आहेत. तुमच्याकडे पण आहे का तसे भाव? कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथे सगळं काही भाजीपाला पण लावून घेतला आणि लगेचच स्वयंपाकाला सुद्धा लागली. आणि सोबतच आता उद्या सोमवार म्हटल्यावर उद्याच्या पण भाजीची तयारी करून ठेवावी लागते. आणि पालेभाज्या जर असल्या तर त्या दिवसावरच साफ करून ठेवल्या की बऱ्या पडते, नाहीतर दुसऱ्या दिवशी त्या थोड्याशा आतमधून खराब होऊन येते किंवा मग चिमल्यासारख्या होते. तर तेवढ्या काही ताज्या त्या राहत नाही, म्हणून ना थोडंसं वेळ काढून मग त्याही स्वच्छ करायच्या होत्या. तर जेवणामध्ये चिकन, छान मस्त सलाद होतं आणि पोळ्या, भात भात नंतर घेत असते मी. तर हाच होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगसोबत.